मी योगेश वाळे, राहणार मंगळापूर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. मी साधारणतः ऐंशी पंच्याऐंशी दिवसापूर्वी ॲडव्हान्टा कंपनीचं हे मेगा स्वीट लावलेलं होतं. साधारणतः आज त्याची हाईट बारा ते चौदा फुटापर्यंत झालेली आहे आणि अतिशय अ, वजनदार चारा आहे हा. आणि मी आता जनावरांना कटिंग करायला सुरुवात केलेली. साधारणतः साठ ते पासष्ट दिवसात मी कटिंग चालू केली आणि म्हणजे आता दुधामध्ये पण चांगली सुधारणा झालेली, दूध वाढलेले आहे. मी मुरघास बंद करून मकाचा मुरघास बंद केलाय आणि हा चारा चालू केला तरी दूध आहे त्या स्थितीत ये- निघतंय बुवा. दुधाची क्वालिटी पण चांगली.
तुम्हाला अपेक्षित उत्पन्न काय बा या प्लॉट पासून?
या प्लॉट पण साधारणतः पन्नास टनापर्यंत ॲव्हरेज पडावा अशी माझी अपेक्षा आहे. आणि साधारण ताटाची जाडी वगैरे पाहिले तेवढं उत्पन्न अपेक्षितच आहे, म्हणजे निघणारच असं.
इतर शेतकऱ्या.